असो, भाजपचा विजय झालेला आहे. 4 नगरसेवकांचा विजय झालेला आहे. नवी मुंबईमध्ये शिंदे आणि नाईक यांच्यात काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. नवी मुंबईचे आरोप प्रत्यारोप या निवडणुकीमध्ये अश्विन बऱ्यापैकी गाजलेले होते, मोठ्या प्रमाणात गाजलेले होते आणि हीच नवी मुंबईची निवडणूक, नवी मुंबई महानगरपालिकेवरती झेंडा कुणाचा फडकणार याची कमालीची उत्सुकता आहे. इचलकरंजीची लढत जी आहे, पहिला निकाल जिथून हाती आला त्या इचलकरंजीमध्ये काय घडतं आहे. 10 जागांवरती भाजपची आघाडी, भाजपचे 4 उमेदवार नगरसेवक हे आधीच विजयी झालेले आहेत, तर इतर वगळता अन्य कोणत्याही पक्षानं इचलकरंजीमध्ये खातं उघडलेलं नाही किंवा कलांच्या बाबतीत सुद्धा आघाडी घेतलेली नाही. मुंबईमध्ये अरुण गवळी यांची कन्या योगिता ही पिछाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये भाजप 22, नवी मुंबईमध्ये भाजप 15 जागांवरती आघाडीवर. आता हे ढोलताशे भिवंडीसाठी वाजलेले आहेत. प्रभाग क्रमांक 17 मधनं भाजपचे 3 उमेदवार विजयी झालेले आहेत. मुंबई वगळता सगळ्या ठिकाणी ही प्रभाग पद्धतीची निवडणूक आपल्याला पाहायला मिळाली. 28 महानगरपालिकांमध्ये भिवंडीच्या प्रभाग क्रमांक 17 मधनं भाजपचं पॅनल विजयी झालेलं आहे. 3 उमेदवारांना विजय मिळतोय. तर मीरा भाईंदरमध्ये तासाभरानंतर मतमोजणीला सुरुवात झाली आहे, त्यामुळे यावेळेला अगदीच तासा दीड तासामध्ये आकडे समोर येतील असं चित्र पाहायला मिळत नाही. नवी मुंबईमध्ये शिंदे आणि नाईक यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळते. शाब्दिक युद्ध मोठ्या प्रमाणात रंगलं, पण मतांच्या युद्धामध्ये कोण जिंकणार हे पाहावं लागेल. अकोल्यामध्ये ईव्हीएम मध्ये काहीसा तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि त्यामुळे अकोल्याची मतमोजणी सुद्धा संथगतीनं सुरू आहे. भिवंडी निजामपूर महानगरपालिका भाजप 9, पण इतर कोणत्याही पक्षानं आपलं खातं उघडलेलं नाही. इथे भाजपचे प्रभाग क्रमांक 17 मधनं 3 उमेदवार विजयी झालेले आहेत. वसई विरारमध्ये भाजप 25 तर बविया 85 जागांवरती आघाडीवर आहे. त्यामुळे बहुजन विकास आघाडी ही एक प्रकारे बरोबर बरोबर आणि मनसे हो
स्वीप करताना दिसते सध्याच्या घडीला. सुरुवातीचे कल आहेत पण मनसे त्यांच्या बरोबर आहे आणि स्वीप करताना दिसते सध्या तरी वसई विरारमध्ये. भिवंडी प्रभाग क्रमांक 9 मधून काँग्रेसचे 4 उमेदवार जिंकले आहेत. भिवंडीतली अपडेट, प्रभाग क्रमांक 9 काँग्रेसचे 4 उमेदवार भिवंडीमध्ये विजयी. काँग्रेसने तिकडे 4 उमेदवारांनी त्यांचा विजय मिळवलेला आहे. भिवंडीतली अपडेट, एकूण 4 उमेदवार प्रभाग क्रमांक 9 मधून काँग्रेसचे जिंकलेले आहेत.
म्हणजे काँग्रेसचं पूर्ण पॅनल तिथून निवडून आलेलं आहे, कारण संपूर्ण पॅनल विजयी झालाय प्रभाग क्रमांक 9 मधनं.
भिवंडीची ही अपडेट.
भिवंडीमधनं 2 निकाल समोर आले. पहिला निकाल होता तो भाजपच्या बाजूनं आणि दुसरा आता काँग्रेसच्या बाजूनं.
सर हे निघतंय, हे तुम्ही पटकन नाही हे
कोल्हापूरमध्ये सुद्धा भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये तुल्यबळ लढत आपल्याला पाहायला मिळते. वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीनं आघाडी घेतलेली आहे. नवी मुंबईत काय होतंय याची सुद्धा उत्सुकता आहे. उल्हासनगरमध्ये 5 जागांवरती भाजपची आघाडी आहे. शिंदेच्या शिवसेनेची 3 जागांवरती, पुण्यामध्ये 32 जागांवरती भाजपनं आघाडी घेतली तर राष्ट्रवादीनं 10 जागांवरती. त्यामुळे पुण्यामधली राष्ट्रवादी विरुद्ध भाजप या लढतीत भाजपची सध्या सरशी होताना आपल्याला चित्र दिसतंय. मुंबईची 46 जागांचीच मतमोजणी सुरू आहे. त्यामुळे मुंबईत भाजप 14 आणि शिवसेना 13 अशी जागांची आघाडी आहे युतीची. तर ठाकरे 8, मनसे 5 आणि काँग्रेस 5, 27-13 हे चित्र आहे मुंबई महानगरपालिकेमधलं 46 जागांसाठीचं. वसई राष्ट्रवादी या लढतीत भाजपची होताना आपल्याला चित्र दिसतंय. मुंबईची 46 जागांचीच मतमोजणी सुरू आहे. त्यामुळे मुंबईत भाजप 14 आणि शिवसेना अशी जागांची आघाडीची, तर 8, मनसे 27 आहे मुंबई महानगरपालिके 46 जागांसाठीचं. वसई विरारमध्ये बवियाची आघाडी अजूनही कायम आहे. पुण्यामध्ये भाजपची आघाडी वाढली आहे. 38 जागांवरती भाजपनं आघाडी, 38 जागांवरती पुण्यातली आघाडी आपली टिकवून आहे. राष्ट्रवादीनं 10 जागांवरती आघाडी घेतली आहे. ठाण्याचा निकाल जो आहे, एक निकाल प्रभाग क्रमांकामधला हाती आलेला आहे आणि त्या निकालानुसार एकनाथ शिंदेच्या पॅनलला तिथे विजय मिळवलाय. निकाल जो आहे, एक निकाल प्रभाग क्रमांकामधला हाती आलेला आहे आणि त्या निकालानुसार एकनाथ शिंदेच्या पॅनलला तिथे विजय मिळवलाय. ठाणे 131 जागांची महानगरपालिका, ज्यामध्ये अर्थातच एका पॅनलमधनं शिंदेच्या शिवसेनेनं विजय मिळवलेला आहे. अश्विन.
खरंय, पुण्यामध्ये देखील भाजप 38, शिवसेना 2, राष्ट्रवादी 10 जागी आघाडीवर, तर वसईमध्ये भाजप 25, बविया 85 जागी आघाडीवर. त्यामुळे इकडे चित्र समोर येते. अनेक ठिकाणी भाजपने आघाडी घेतली तर काही ठिकाणी बाकीच्या पक्षांना देखील आघाडी मिळताना बघायला मिळते. बविया मात्र वसई विरारमध्ये मोठा लीड घेताना दिसते.